सुलेखा एक परित्यक्ता स्त्री. आईवडिलांची सेवा केली म्हणून तिला तिच्या सासरच्या घरातून बाहेर काढलं गेलं. नवरा दुसऱ्याशी लग्न करून गेला. समाजाने तिला दोष देण्याचं काम केलं. खरंच काय चूक होती तिची? आईवडिलांची सेवा करणं हे गुन्हा आहे का? स्त्रीचं आयुष्य नेहमीच इतकं कठीण का? ही कथा आहे त्या प्रत्येक मुलीची जी आईवडिलांच्या प्रेमासाठी, जबाबदारीसाठी उभी राहते, पण समाज तिला दोषी ठरवतो. पूर्ण कथा ऐका आणि तुमचं मत आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुलेखा सध्या वडिलांजवळ असते. वय वर्ष 35. सुलेखा तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी. तिच्यानंतर डॉक्टरांच्या पायऱ्या अनेकदा झिजवूनही त्या उभयंतांना मूल झालं नाही. शेवटी त्यांनी सुलेखालाच आपलं सर्वस्व मानलं. लहानाचं मोठं केलं, डिग्रीपर्यंत शिक्षण दिलं. सुलेखाच्या वडिलांची मानसिक स्थिती काही कारणाने बिघडल्याने थोडे महिने ते मनोरुग्णांच्या इस्पितळात होते. त्या काळात बऱ्याचशा नातेवाईकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. सुलेखाच्या आईने कसाबसा कुटुंबाचा डोलारा सांभाळला होता. थोड्याच महिन्यात सुलेखाचे वडील बरे झाले, पण लोकांच्या त्या कुटुंबाकडे पाहणाऱ्या नजरा गढूळल्या होत्या. त्या कायमच्याच गढूळ झाल्या. सुलेखा वयात आली तशी तिच्यासाठी स्थळं बघू लागले. मधल्या काळात सुलेखा एका प्रायव्हेट फर्ममध्ये नोकरी करू लागली. शेवटी एक स्थळ सांगून आलं. मुलाची सरकारी नोकरी होती. नंदेचं लग्न झालं होतं. घरात सासू व दीर होते. सासरे फोटोत जाऊन बसले होते, म्हणजे त्यांचं निधन झालं होतं. सुलेखाच्या वडिलांनी आपल्या तुटपुंज्या कमाईतून सुलेखासाठी दागिने केले. रीतिरिवाजानुसार सगळ्या नातेवाईकांसाठी साड्या, शर्ट पीस वगैरे सगळे घेतले. नवरदेवाला कपडे, अंगठी, चेन हे सगळं घेतलं. लग्न लागलं. सुलेखा सासरी गेली. 1-2 वर्ष नीट गेली. सुलेखाच्या नंदेचा सुलेखाच्या घरावर चांगलाच अंमल होता. सुलेखाच्या आईवडिलांना मुंबईत करमेना. मग त्यांनी तिथली खोली विकून लेकीच्या सासरच्या शहरात घर घेतलं. सुलेखा आईवडिलांकडे अधेमध्ये जाऊ लागली. सुलेखाच्या आईला मधुमेह झाला होता. नीट पथ्यपाणी न पाळल्यामुळे पुढे पुढे तिची तब्येत दिवसेंदिवस खंगू लागली. तिला अर्धांगवायूचा झटका आला. तेव्हा सुलेखा माहेरी आईच्या सेवेसाठी जाऊन थांबली. सुलेखाची आई पूर्णतः परावलंबी झाली होती. तिच्या शुश्रूषासाठी बाई ठेवणे हे सुलेखाच्या वडिलांना आर्थिकदृष्ट्या परवडणारं नव्हतं. तरीही ते त्यातल्या त्यात कमी पगार घेणाऱ्या बाईची चौकशी करत होते. तोपर्यंत मात्र सुलेखाला आईजवळ राहणं क्रमप्राप्त होतं. याच गोष्टीचा तिच्या नंदेला राग आला. तिने भावाला सांगितलं, की सुलेखाला परत घरात घ्यायचं नाही, गेली आहे तिथेच राहू दे. सुलेखाचं सगळं सामानही त्यांनी तिच्या माहेरी पाठवून दिलं. सुलेखाशी तिच्या नवऱ्याने घटस्फोट घेतला. दरम्यानच्या काळात सुलेखाची आई तिला सोडून गेली. सुलेखाचे वडील अधिकच दिनवाणे व सैरभैर झाले. सुलेखाच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं. सुलेखा आता तिच्या वडिलांजवळच राहते, नोकरी करते, परित्यक्त्या स्त्रीचं जगणं जगते. खरंच काय चूक आहे यात सुलेखाची? ती मुलगी आहे ही चूक आहे का? तिने आईची संडास लघवी साफ केली ही तिची चूक आहे का? सुनेने सासू सासऱ्यांची सेवा करणे हे तिचं इति कर्तव्य आहे असं म्हणतात. मग एक लेक म्हणून तिने तिच्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा केली तर मात्र ते चुकीचं का ठरावं? आयुष्यभर वाढवलेल्या लेकीवर म्हाताऱ्या आईवडिलांचा तीळ मात्रही अधिकार नाही का? लेकीचा माहेरच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा असतो, मग माहेरच्या दुःखात ती वाटेकरी झाली तरी ते चुकीचं असतं का? एक महिलाच दुसऱ्या महिलेचा जाच करणं कधी थांबवणार? आता कायदेशीररित्या सासू सासऱ्यांची देखभाल करणे हे जावयाचेही कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य किती टक्के जावई पाळतात? सून लांब राहत असेल तर तिने फोन करून आपल्या सासू सासऱ्यांची विचारपूस करावयास हवी, हे रास्तच आहे. पण अशी अपेक्षा करणारे किती जावई त्यांच्या सासू सासऱ्यांची महिन्यातून एकदा तरी आस्थेने चौकशी करतात, त्यांच्याशी आपुलकीने दोन शब्द बोलतात का? कर्तव्याच्या सगळ्या गोष्टी ही फक्त स्त्रीजातीची मक्तेदारी आहे. भारी झरतारी आधुनिक कपडे बायकोला घेऊन दिले की स्त्रीला स्वातंत्र्य मिळते का? बाह्यांगी स्वातंत्र्य काय कामाचे? स्त्रीला वैचारिक स्वातंत्र्य किती घरातून मिळते? तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.